जय सद्गुरु. मी Damini, Rasoi Se zindagi tak मध्ये सखीनं तुमचं मनापासून स्वागत. एप्रिल आणि मे महिना लागला की नाही तर आपल्या सगळ्यांची ओढ कुठे लागते? गावी जाण्याची. का तर आपल्याला आवडीचा खाऊ खाण्यासाठी. तर खास आपण असा एक पदार्थ करणार आहोत, ती म्हणजे कोकणातल्या मेवाची भाजी, ओल्या काजूची भाजी. थोडाही वेळ न घालवता ही भाजी झटपट कशी बनवतात तर ते आपण बघूया. तर चला आपण बघूया साहित्य. आपण हा मालवणी मसाला घेतलेला आहे, याच्यामध्ये सर्व प्रकारचे गरम मसाले असतात. ह्या हे काश्मीरी लाल तिखट आहे, हा कलर येण्यासाठी घेतलेला आहे. हळद, मीठ, टोमॅटो, अद्रक, हे आहे सुकं खोबरं, हे लसूण, हे आपण दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर आणि आपण एक कांदा बारीक चिरलेला आहे फोडणीसाठी. आता आलं आणि लसूण याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. कढीपत्ता आपल्याला लागणार आहे. आणि आपण जे बनवणार आहोत ना तर ते म्हणजे कोकणातला खास मेवा, तो म्हणजे काजू. हे बघा काजू गर आहे, ते हे ओले काजू आहेत. तर आपण काय करणार आहोत, हे चिरून घेणार आहोत आणि ह्याच्यातून जी बी निघते त्याची आपण छानशी भाजी बनवणार आहोत, कोकणातली स्पेशल भाजी. तर कसे चिरायचे ते मी तुम्हाला दाखवते, तर चला. किती छान आहेत बघा, कारण हे फक्त सीझन वाईजच मिळतं, फक्त एप्रिल आणि मे महिन्यातच मिळतात खरं तर हे काजू. आणि ही भाजी अतिशय सुंदर लागते, है की नाही, मस्त छानपैकी ओल्या काजूची भाजी. तर आपण हे कसे साफ करायचे बघूया. ते तर पहिला तेल घ्यायचं, हे बघा हे तेल आहे, तेलला विळीला लावून घ्यायचं आणि ते हाताला पण लावायचं इथे. आणि आपण हँड ग्लोव्ह घालायचे किंवा आपल्या कॅरी बॅग असतात त्या हातामध्ये घालायच्या, कारण का माहितीये का, या काजूचा जो चीक निघतो ना त्या हाताला लागतो आणि नंतर हाताची अशी साल निघते. म्हणून आपल्या हाताची काळजी घेण्यासाठी आपण शक्यतो असे हँड ग्लोव्ह किंवा प्लास्टिकची थैली घालायची. आता काजू कसे कापायचे ते दाखवते. बघा हा काजू आहे, तर हा वरचा असा आहे ना निमुळता भाग, तो वरती घ्यायचा आणि हा जाडा भाग आहे ना तो खाली घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये असा पकडायचा व्यवस्थित विळीमध्ये. पण हे कापताना सांभाळून कापायचं, कारण विळीला धार असू शकते, तर त्याच्यामुळे आपला हात कापण्याची शक्यता असते. अजून एक दाखवते, हे बघा असा कापून घ्यायचं. आता आता हे आपले कापून झाले की काय करायचं, टूथपिक असते आपली, हे बघा हे टूथपिक असते, एक प्लास्टिक मध्ये मिळते, एक लाकडामध्ये मिळते, किंवा कुठली टोकेरी वस्तू असेल. आता हे सुरी आहे, सुरीला असा पॉइंट आहे, त्याच्याने पण असं आपण काढू शकतो. अशी बी काढून घ्यायची. आता ही बी काढलेली आहे, पण ह्या बी मध्ये जो चीक आहे ना इथे, हा चीक आहे बघा, याच्या आतमध्ये एक चीक असतो आणि ह्याच्या टलफरावर पण चीक असतो. हा चीक आहे ना, हात जर आपल्या हाताला लागला तर आपल्या हाताची अशी साल निघते आणि जखम होते. म्हणून शक्यतो कॅरी बॅग किंवा हँड ग्लोव्हज घालायचे. तर आपण आता असे सर्व कापून घेऊया आणि सोलून घेऊया. तुम्हाला परत एक दाखवते, तर टूथपिक नाही दाखवते. टूथपिक घ्यायचं आणि त्याच्याने अशी काढून घ्यायची, बघा निघते लगेच, ठीक की नाही, असे काढून घ्यायचे. तर आपण आता सर्व काजू कापून घेऊया आणि सोलून घेऊया. हे बघा आपल्या सगळ्या बिया आता सोलून झालेल्या आहेत.
है की नाही? पण याच्यामध्ये चीक पण भरपूर आहे आणि साली पण असतात. या बारीक बघा अशा साली असतात त्याच्यामध्ये. ती साल आपण आता हे गरम पाण्यामध्ये घालणार आहोत. थोडंसं उकळणार, स्वच्छ पहिला धुवून घ्यायचं, मग गरम पाण्यामध्ये घालायचं आणि थोडा वेळ ठेवायचं, मग लगेच त्या साली निघतात आणि याच्यात जो चीक असतो, हा बघा चिकटपणा आहे ना, तो सगळा निघला पाहिजे. हे बघा आपले काजू आहेत की नाही स्वच्छ धुवून झालेले आहेत. त्याच्यातला जो पण थोडा चिकटपणा आहे की नाही तो निघालेला आहे. हे बघा आता आपण हे गरम पाणी करायला लावलेलं आहे. तेच भांड मी धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यात गरम पाणी करायला लावले आणि त्याच्यामध्ये आपण हे काजूगर आहेत ना ते घालून घेऊया. पाणी काय जास्त उकळून घ्यायचं नाही, थोडंसं गरम करायचं आणि त्याच्यामध्ये हे दहा मिनिटं ठेवून द्यायची. हे बघा आता दहा मिनिटं झालेली आहेत आणि बघा याच्यात कसा चिकट, अजून पाणी थोडं गरम आहे, कसा याच्यात बघा चिकटपणा एक तयार झालाय. पाण्याचा कलर बघा कसा चेंज झालाय, है की नाही? आणि याच्या साली आहेत त्या आता लगेच निघतील. हे बघा आपले काजू आहे ना पूर्ण सोलून झालेत आता आणि स्वच्छ आपण तीन चार पाण्याने धुवून घेतलेले आहेत. त्याच्या बघा एवढ्या साली निघाल्या परत त्याच्यामध्ये, हे की नाही, आपण गरम पाणी टाकल्यामुळे. आणि हे बघा पाणी चीक किती निघाले त्याचं बघा, एकदम गढूळ पाणी झालेलं आहे. त्याची भाजी करायला घेऊया. आता आपण हे सुकं खोबरं आहे ना ते थोडंसं भाजून घेऊया. भाजून घेण्याचं कारण काय माहितीये का, याच्यामध्ये कुबट वास असेल तर तो निघण्यासाठी, आणि भाजल्यामुळे ना जरा तेल सुटतं आणि चव पण छान येते. दोन मिनिटं आपण लालसर होईपर्यंत परतूया. त्याच्यामध्येच आपण लसणाच्या पाकळ्या पण घालून घेऊया. बघा आपण परतत चाललोय की नाही तसा याचा सुगंध एकदम छान येत चाललेला आहे. आता बघा लालसर मस्त आपलं परतून झालेलं आहे खोबरं, तर आपण काढून घेऊया. सुक्क खोबरं भाजले तर सुगंध किती छान येतोय बघा. आता याच्यामध्येच ना आपण कांदा परतणार आहोत, तर कांदा परतण्यासाठी ना थोडंसं आपण एक चमचाभर तेल घालून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि आपण छानसा कांदा लालसर होईपर्यंत परतून घेऊया. आता आपला कांदा आहे की नाही बघा असं लालसर परतून झालेला आहे, तर आपण आता तो काढून घेऊया. खोबऱ्यावरच आपण काढून घेऊया तो. आणि हे आता आपण आहे ना जे काढलेलं ते पाच मिनिटं आपण फॅन खाली थंड करायला ठेवूया. आता आपलं हे वाटण ना थंड झालेलं आहे, तर आपण वाटून घेणार आहोत. तर ते वाटण्यासाठी ना आपण थोडंसं पाणी घालणार, कारण सुकं खोबरं आहे ना ते वाटलं पाहिजे की नाही, तर त्याच्यासाठी आपण थोडंसं पाणी घालून याला फिरून घेऊया आणि आपण हे वाटून घेऊया.
आता आपलं वाटण बघा वाटून झालेलं आहे आणि असं जाडसर जास्त करायचं नाही आणि जास्त बारीक पण नाही करायचं, असं मीडियम मध्ये ठेवायचं त्याला. हे बघा आहे ना, म्हणजे खाताना कसं छान लागतं ते. आता आपण फोडणीची तयारी करूया ना, तर दोन ते तीन चमचे, जरा याला ना तेल जास्तच लागतं, एक तीन चमचे आपण तेल घालून घेऊया. तेलामध्ये थोडासा कढीपत्ता, तेलामध्ये थोडासा कढीपत्ता घालून घेऊया. त्याच्यामध्येच आपण कांदा घालूया. कांदा आहे ना थोडासा लालसर असा परतून घेऊया. आता बघा आपला कांदा ना लालसर झालेला आहे, तर त्याच्यामध्येच ना आपण ही आपण अद्रक लसूण पेस्ट केली आहे ना ती घालणार आहोत आणि ती याच्यामध्ये छानशी परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत आणि टोमॅटो मऊ होण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. आपल्या भाजीला किती मीठ लागतं ना त्याप्रमाणे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत. त्याच्यामध्येच काश्मीरी पावडर आहे की नाही ती आपण एक चमचा घालणार आहोत. त्याच्याने काय होतं, थोडंसं चव पण येते, तिखट नसते आणि कलर छान येण्यासाठी खास करून घालतात. बघा लगेच कलर आला की नाही लाल असा. आणि याच्यामध्ये एक चमचा मालवणी मसाला. आता तिखट कसं आहे ते आपल्यावर आहे, आता तुम्हाला किती तिखट लागतं त्याप्रमाणे. काजू कसे जरा गोड असतात ना, भाजी जरा तिखटच छान लागते. आता याला चांगलं परतून घेऊया. हे बघा मसाला कसा परतून झालाय तेल सुटेपर्यंत. त्याच्यामध्ये ना आपण काजू घालूया. हे जे आपण सोललेले काजू आहेत ते घालून घेऊया आणि याला एक दोन मिनिटं परतून घेऊया. भाजी एकदम टेस्टी आणि छान लागते. परतल्यामुळे काय होतं, सगळं तेल, मीठ, तिखट मसाला आहे ना याला बरोबर लागला जातो. आता हे परतून झालंय आपलं, तर आपण जे वाटण काढलेलं होतं हे ते वाटण याच्यामध्ये घालून घेऊया. वाटण पण याच्यामध्ये परतून घेऊया. आता वाटण पण आपल्या याच्यामध्ये व्यवस्थित परतून झालंय, तर याच्यामध्ये आपण पाणी घालूया. आता जेवढा तुम्हाला रस्सा हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही याच्यात पाणी घालायचं, जास्त कमी. हे भाजी भातावर पण खाता येते, भाकरी, चपाती, आंबोळ्या, डोसा याच्यावर पण खाता येते. एकदम टेस्टी आणि मस्त लागते. आता एक उकळी आली की आपण बारीक गॅस करून झाकून ठेवायचं आणि दहा मिनिटं बारीक गॅसवरच ही भाजी शिजून द्यायची. आपण आता झाकणी घालून ठेवूया.
तर सखींनो, आपली काजूची भाजी झाली की नाही आपण बघूया. किती सुगंध बघा छान आलाय आणि कलर पण छान आलाय आणि आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघा ना, मऊ एकदम मस्त शिजली. आता आपण भाजी बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण याच्याबरोबर खाण्यासाठी आंबोळी करूया. तर आंबोळी करताना काय करायचं, पहिला कांद्याने असं तेल लावायचं किंवा आपलं केळीची झाडं असतात की नाही, तर त्याचं शेंड्याने पण आपण लावू शकतो. थोडेसे असे जाडे असे डोसे करून घेऊया. त्याच्यावरती थोडंसं बटर आणि आता आपण हे पलटी करून घेऊया. आता आपण काढून घेऊया. अशा आपण एक दोन चार करून घेऊया.